नमस्कार, Shree Datta Capital मध्ये आपले स्वागत आहे. आज आपला Pink Draw क्रमांक 1 चालू होत आहे. याच्या आधी आपले 3 ड्रॉ चालू आहेत, ऑरेंज, ग्रीन आणि ब्लू. याच्यानंतर आपण Pink Draw सुरुवात करत आहोत. आजची तारीख आहे 27 मार्च 2025. तर इथे काही कस्टमर पण आलेले आहेत. मी आता ड्रॉला सुरुवात करते. हंडी बघू शकता, पूर्ण रिकामी आहे. मी आता याच्यामध्ये कॉईन टाकते. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 11, 12, 13, 14, 15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30. 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 38, 39, 40, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 50.
51, 52, 53, 54, 55, 56, 57, 58, 59, 60. 61, 62, 63, 64, 65, 66, 67, 68, 69, 70. 71, 72, 73, 74, 75, 76, 77, 78, 79, 80, 81, 82, 83, 84, 85, 86, 87, 88, 89, 90. 91, 92, 93, 94, 95, 96, 97, 98, 99, 100. आता एक कस्टमरपैकी एक येतील आणि कॉईन काढतील. तुमचे हात दाखवा पूर्ण आणि मग काढा हलवून पूर्ण. आता हलवा पूर्ण. 51 नंबर, 1 नंबर दुर्गेश यांना ड्रॉ लागलेला आहे. सर, तुमचे खूप खूप अभिनंदन. Thank you.